वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वांना सप्रेम नमस्कार. मी वेदमूर्ती Yuvraj Divekar Guruji, श्रीनाथ कृपा ज्योतिष कार्यालय, श्री क्षेत्र पैठण. आज आपण एका अशा विषयाबाबत बोलणार आहोत ज्याबद्दल अनेक गणेश भक्तांच्या मनात नेहमीच कुतूहल असते. आपण सर्वजण भाद्रपद महिन्यातील गणेश उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करतो, परंतु शास्त्रानुसार भाद्रपद चतुर्थी आणि माघ चतुर्थी यामध्ये मोठा फरक आहे. तो काय, हेच आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. शास्त्रकारांनी सांगितल्याप्रमाणे भाद्रपद महिन्यात आपण जे पूजन करतो ते पार्थिव गणेश पूजन असते. मात्र माघ मासातील शुक्ल चतुर्थी हा साक्षात श्री गणरायाचा प्रत्यक्ष जन्मदिवस मानला जातो. गणेश पुराणातील क्रीडाखंडानुसार असुरांचा नाश करण्यासाठी माता अदिती आणि कश्यप ऋषींच्या पोटी याच पावन तिथीला गणरायाने महोत्कट विनायक रूपात अवतार घेतला होता. या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी तिळाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे असे शास्त्र सांगते. या दिवशी तिळमिश्रित पाण्याने स्नान करावे, अंगाला तिळाचे उटणे लावावे, तिळगुळाचा नैवेद्य आणि गरजू व्यक्तींना तिळाचे दान करणे हे चार नियम पाळल्यास घरात सुख, शांती आणि आरोग्य याचा लाभ होतो. आता मी तुम्हाला गणेश पुराणातील एक अत्यंत दुर्मिळ असे रहस्य सांगणार आहे. जसे प्रभू विष्णूंचे अवतार आहेत, तसेच चार युगात गणपतीचे चार वेगवेगळे अवतार आणि वाहने शास्त्रामध्ये सांगितले आहेत. सत्ययुगात बाप्पा महोत्कट स्वरूपात अवतरित झाला आहे, ज्यांचे वाहन सिंह होते. त्रेतायुगात तो मयुरेश्वर स्वरूप धारण केले, ज्याचे वाहन मयूर म्हणजेच मोर होते. द्वापार युगात बाप्पा गजानन स्वरूपात अवतरला आणि उंदीर हे त्याचे वाहन बनले. पण सध्या सुरू असलेल्या कलियुगात बाप्पांचा कोणता अवतार असेल, यासाठी आपल्याला गणेश पुराणातील हे प्रमाण बघावे लागेल. त्यात स्पष्ट वर्णन आलेले आहे. धूम्रवर्णो द्विबाहुश्च शावाश्वारोहनो अभवत. याचा अर्थ असा, कलियुगाच्या अंती पापांचा नाश करण्यासाठी गणरायाचा धूम्रकेतू अवतार होईल, जो द्विबाहू म्हणजे दोन हात असलेला असेल आणि तो निळ्या रंगाच्या घोड्यावर आरूढ झालेला असेल. तो योद्धा स्वरूपात असल्याने त्याच्या हातात तलवार असेल. हे बाप्पांचे रौद्र आणि तेजस्वी रूप असेल. तेव्हा आजच्या या पवित्र गणेश जयंतीला आपण सर्वांनी बाप्पांच्या चरणी नतमस्तक होऊया. ही अत्यंत दुर्मिळ आणि शास्त्रोक्त माहिती जास्तीत जास्त गणेश भक्तापर्यंत पोहोचवणे हे एक ईश्वरी कार्यच आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला नक्कीच शेअर करा. अशाच शास्त्रशुद्ध माहितीसाठी आणि ज्योतिष्य मार्गदर्शनासाठी आपल्या Yuvraj Divekar Guruji या यूट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.